नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मागील काही व्हिडिओजमध्ये मला बऱ्याच जणींनी कमेंट केली की ताई, आम्हाला खूप हेवी ब्लिडिंग होतं, खूप पॅड्स बदलावे लागतात आणि चिडचिडेपणा होतो आम्हाला, आठ आठ दहा दहा दिवस ब्लिडिंग चालूच असतं, पाच सहा दिवस झालं तरी मग ते खूप हेवी असतं, तर याच्यावर आम्हाला सांग ना काय करायचं किंवा हे हेवी ब्लिडिंग आम्हाला का होतं याची कारणं आम्हाला सांग. तुमच्याच या कमेंटला धरून आज हा व्हिडिओ मी बनवत आहे. याच्यामध्ये मुख्यतः आपण हेवी ब्लिडिंगची कारणं बघणार आहोत आणि हेवी ब्लिडिंग म्हणजे नक्की काय हे देखील मी तुम्हाला समजून सांगणार आहे. या व्हिडिओमार्फत चॅनलवर प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि महिलांच्या आरोग्याविषयी अशा छान छान व्हिडिओसाठी सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. पूर्वी बऱ्याच व्हिडिओजमध्ये आपण पाळी म्हणजे काय हे समजून घेतलं, तरी शॉर्टली सांगते. प्रत्येक महिन्याला एक अंड अंडाशयात फलित होत असतं आणि ते ओव्ह्युलेशनच्या काळात म्हणजे आपल्या पाळी येण्याच्या दोन आठवडे आधी, साधारण चौदा दिवस आधी आपलं ओव्ह्युलेशन होतं आणि या ओव्ह्युलेशनच्या काळात जर ते अंड फलित नाही झालं तर मग गर्भाशयाचं जे अस्तर ज्या अंड्याला सपोर्ट करण्यासाठी बनलेलं असतं ते अस्तर, म्युकस, श्लेष्मा किंवा पेशी आणि ऊती हा सगळा पदार्थ पाळीच्या स्वरूपात बाहेर पडतो आणि यालाच पाळी असं म्हणतात. प्रथम समजून घेऊया की नॉर्मल ब्लीडिंग किती असतं, केवढं असतं, किती प्रमाण म्हणजे नॉर्मल ब्लीडिंग आहे हे समजलं तर आपलं ब्लीडिंग हे हेवी आहे की कमी ब्लीडिंग होतं सगळं आपल्याला समजायला सोपं जाईल. बऱ्याच काय बहुतांशी सर्वच जणी या पाळीसाठी सॅनिटरी नॅपकिन्स वापरतात, तर त्या हिशोबाने आपण नॉर्मल ब्लीडिंग किती हे समजून घेऊया. आता एक सॅनिटरी नॅपकिन पूर्ण भरण्यासाठी चार ते पाच एम एल रक्तस्राव हा पुरेसा असतो, तर एवढं रक्त त्याच्यामध्ये सोक केलं जातं. जर तुम्ही दिवसाला चार ते पाच सॅनिटरी नॅपकिन्स बदलत असाल तर याचा अर्थ five into five or five into four एका दिवसाला. आणि जर तुमच्या पाळीचा काळ हा चार ते पाच दिवस असेल तर साधारण शंभर ते एकशे वीस एम एल पर्यंत तुम्हाला रक्तस्राव होऊ शकतो. आणि हा शंभर एम एलच्या आसपासचा जो पूर्ण मासिक चक्रातला तुमचा रक्तस्राव आहे याला नॉर्मल ब्लीडिंग असं समजलं जातं. म्हणजे इतका पाळीचा रक्तस्राव तुम्हाला होत असेल तर तुमची पाळी देखील हेल्दी आहे आणि नॉर्मल स्वरूपात तुमचा रक्तस्राव चालू आहे असा एक अंदाज आपण लावू शकतो. तर मैत्रिणींनो, आता आपल्याला समजलं की नॉर्मल ब्लीडिंग किती असतं. आता हेवी ब्लीडिंगची व्याख्या काय हे मी तुम्हाला सांगते. जर दिवसाला चार सॅनिटरी नॅपकिन्स पूर्ण भरताय पण त्यापेक्षाही जास्त सॅनिटरी नॅपकिन्स तुम्हाला आता लागायला लागलेत, म्हणजे पाच, सहा, आठ असे सॅनिटरी नॅपकिन्स पूर्ण सोक होत आहेत, वारंवार तुम्हाला बदलायला लागतायत, तर अशा वेळी तुम्ही हेवी ब्लीडिंग म्हणू शकता. किंवा रात्रीच्या वेळेला झोपेतही उठून तुम्हाला दोन तीन वेळा पॅड बदलावं लागतंय, तर या गोष्टीला तुम्ही हेवी ब्लीडिंग म्हणू शकता.
जर तुम्ही कॉटनचं फडकं घेत असाल, फडक्याची घडी घेत असाल तर हे फडकं तुम्हाला वारंवार बदलावं लागतंय, म्हणजे चारपेक्षा जास्त वेळा बदलावं लागतंय आणि ते पूर्ण रक्तस्रावाने भरलेलं आहे. असे चारपेक्षा जास्त पॅड्स तुमचे भरतायत, पूर्ण भरतायत किंवा तुम्हाला या कॉटनच्या कापडाच्या घड्या सतत बदलाव्या लागतायत आणि असा हा हेवी ब्लिडिंगचा जो त्रास आहे हा तुम्हाला पाचपेक्षा जास्त दिवस, पाच दिवस, सहा दिवस, सात आठ दिवस होतोय किंवा पंधरा दिवसही होतोय तर याला तुम्ही हेवी ब्लीडिंग म्हणू शकता. आता हे हेवी ब्लीडिंग आपल्याला का होतंय, कशामुळे होतो, काय प्रॉब्लेम आपल्यामध्ये असू शकतो, हा प्रश्न मनामध्ये येणं तितकंच साहजिक आहे. आणि आणि आता इथून पुढे आपण ही कारणं बघूयात, म्हणजे तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. याचं सगळ्यात पहिलं कारण आहे ते म्हणजे तुमच्यामधील संप्रेरकांचं असंतुलन, हॉर्मोनल इम्बॅलन्स. आता हा केव्हा होतो? ज्या वेळेला तुमची संप्रेरकं व्यवस्थित कार्य करत नाही आहेत किंवा अगदी नवीन पाळी आली ना की या मुलींना पण संप्रेरकांचं असंतुलन असतं, हॉर्मोनल इम्बॅलन्स असतो, त्यांना देखील जास्त रक्तस्राव होऊ शकतो. किंवा अगदी तुम्ही पेरीमेनोपॉज काळात असाल, म्हणजे पाळी थांबण्याच्या आधीच्या काळात असाल तरी देखील पाळीमधील, पाळीच्या रक्तस्रावामधील हे बदल अपेक्षित आहे आणि ते नॉर्मल आहेत. अगदी खूपच तुम्हाला त्रास होत असेल तर डॉक्टरांकडे जाणं अपेक्षित आहे. दुसरं कारण, एखाद्या स्त्रीला जर थायरॉईडचा त्रास असेल, थायरॉईड आणि त्यातल्या त्यात जर हायपोथायरॉइडिझम असेल तर अशा स्त्रियांना देखील हॉर्मोनल इम्बॅलन्समुळं जास्त रक्तस्राव होऊ शकतो. चौथं कारण पी सी ओ डी, ज्याला आपण पी सी ओ एस असं देखील म्हणतो, पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम. याच्यामध्ये बीजांडामधून अंड व्यवस्थित निर्माण होत नाही, ती निर्माण होण्याची जी प्रक्रिया असते ती बिघडलेली असते आणि त्यामुळे हॉर्मोन्सचं असंतुलन होतं आणि त्यामुळे मग तुम्हाला जास्त ब्लीडिंग होऊ शकतं. आता पुढचं महत्त्वाचं कारण हे आहे की फायब्रॉइड किंवा पॉलिप्स. तुमच्या गर्भाशयामध्ये, गर्भनलिकेमध्ये किंवा कुठेही जर पॉलिप्स असतील, फायब्रॉइड्स असतील, गाठी झालेल्या असतील तरी देखील अशा स्त्रियांना जास्त ब्लीडिंग होऊ शकतं. कॉपर्टी कॉपर्टी तुम्ही बसवलेली असेल तर अशा स्त्रियांना जास्त ब्लीडिंग होण्याची शक्यता आहे. म्हणजे पेल्विक इन्फ्लमेटरी डिसीज, याच्यामध्ये तुमच्या गर्भाशयाला सूज येते आणि या पेल्विक ऑर्गन्सना सूज आल्यामुळे देखील ब्लीडिंग होऊ शकतं, हेवी ब्लीडिंग होऊ शकतं. ॲडिनोमायोसिस, याच्यामध्ये काय होतं, तुमच्या गर्भाशयाच्या ज्या लेयर्स असतात त्याच्यामध्ये बिघाड होतो, म्हणजे एक लेअर ही दुसऱ्या लेअरमध्ये गुंतली जाते किंवा रुतली जाते. मग अशी जेव्हा कॉम्प्लिकेटेड परिस्थिती आपल्यासमोर येते त्यावेळेला देखील हेवी ब्लीडिंगच्या स्वरूपात आपल्याला या परिस्थितीला सामोरं जावं लागू शकतं. पुढचं कारण म्हणजे एंडोमेट्रिओसिस. आता एंडोमेट्रिओसिस हा आजार म्हणजे काय हे समजून घेऊया.
आपल्या गर्भाशयाच्या लेअरमध्ये किंवा गर्भाशयाच्या लायनिंगमध्ये एंडोमेट्रियल पेशी असतात आणि या ज्या पेशी आहेत ना मैत्रिणींनो, या गर्भाशयाच्या लायनिंगमध्येच वाढणं अपेक्षित आहे, तिथेच त्यांची ग्रोथ होणं अपेक्षित आहे. परंतु या एंडोमेट्रियल पेशी जर गर्भनलिकेमध्ये किंवा अंडाशयामध्ये त्यांची वाढ झाली, तिथे त्या प्लांट झाल्या आणि तिथे त्या वाढल्या, तर मग अशा वेळेला एंडोमेट्रिओसिस आजार होऊ शकतो आणि या आजारामुळे सुद्धा त्या स्त्रीला हेवी ब्लिडिंगला सामोरं जावं लागू शकतं. आणि मैत्रिणींनो, हे एंडोमेट्रिओसिस झाल्यानंतर periods जे येतात ना, ते सुद्धा अतिशय त्रासदायक आणि वेदनादायक असतात. म्हणून एंडोमेट्रिओसिस सारखी कंडिशन जर असेल आपल्याला तर हेवी ब्लिडिंग होऊ शकतं, म्हणून डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे. गर्भाशयामध्ये जर आपल्या गाठी असतील आणि त्याला काही इन्फेक्शन झालं किंवा गर्भाशयात कुठलं इन्फेक्शन असेल तरी देखील आपल्याला हेवी ब्लिडिंग होऊ शकतं. कोॲग्युलेशन डिसऑर्डर याच्यामध्ये हा रक्ताचा आजार आहे, रक्त गोठण्याच्या प्रक्रियेचा आजार आहे, त्यामुळे हा खूप रेअर आजार आहे आणि अशा पद्धतीचा काही आजार आपल्याला असेल तरी देखील आपल्याला हेवी ब्लिडिंग होऊ शकतं. काही स्त्रियांना रक्त पातळ होण्यासाठी ब्लड थिनर औषधं दिली जातात, तर या औषधांमुळे देखील कधीकधी आपल्याला हेवी ब्लिडिंगला सामोरं जावं लागू शकतं. जर आपल्याला सर्वायकल कॅन्सर किंवा गर्भाशयाचा कुठला कॅन्सर असेल तर अशा स्थितीत देखील आपल्याला नॉर्मलपेक्षा जास्त रक्तस्रावाला सामोरं जावं लागू शकतं. कधीकधी आपण जर बाळासाठी प्रयत्न करत असू आणि पाळी जर तुम्हाला लेट आली, म्हणजे तुमच्या पाळीची डेट ओलांडून गेली आणि पंधरा वीस दिवसांनी तुम्हाला पाळी आली, तर अशा स्थितीत हे मिस्ड अबॉर्शन असू शकतं आणि याच्यामध्ये म्हणजे हे या मिसकॅरेजच्या कंडिशनमध्ये देखील तुम्हाला खूप जास्त ब्लिडिंग होऊ शकतं. तर मैत्रिणींनो, हे लक्षात घ्या, जेव्हा केव्हाही आपल्याला हेवी ब्लिडिंग होत असेल ना, तर ते घरीच ट्रीट करू नका किंवा मला तर बाई जास्तच ब्लिडिंग होतं किंवा जास्त ब्लिडिंग कधीकधी हे आरोग्याचं द्योतक वाटू शकतं, तर असं काही कुठल्याही संभ्रमामध्ये राहू नका. अगदी तुम्हाला एक दोन वेळेला हेवी ब्लिडिंग झालं, म्हणजे दोन चक्रांमध्ये हेवी ब्लिडिंग झालं, तर लगेचच किंवा पहिल्याच वेळेला तुम्हाला हा सडन चेंज जाणवलेला आहे तर लगेचच तुमच्या गायनेकॉलॉजिस्टला, तुमच्या स्त्रीरोग तज्ज्ञांना भेट द्या. म्हणजे काय होईल, ते तुम्हाला दुर्बिणीद्वारे किंवा काही ब्लड टेस्ट करतील, तुम्हाला चेक करतील, तपासतील आणि तुमच्या हेवी ब्लिडिंगचं नेमकं कारण शोधून काढतील. कारण precaution is always better than cure. तुम्ही आधी गेलात, आधीच काळजी घेतली तर कुठलाही देव न करो कुठला आजार जरी असेल तरी तो सुद्धा लगेच तुम्हाला नियंत्रणात आणता येईल. आणि अगदी काहीच नसेल, काही साध्या गोष्टींमुळे होत असेल, तुमच्या कुठल्या आजारामुळे, थायरॉईडमुळे वगैरे होत असतील तरी देखील डॉक्टर तुम्हाला मेडिसिन्स देऊन तुमचं हेवी ब्लिडिंग कंट्रोलमध्ये आणतील आणि पुढे जाऊन तुम्हाला अशक्तपणा आणि त्याच्यामुळे होणारे जे साईड इफेक्ट्स असतील त्याला तरी सामोरं जावं लागू शकणार नाही आणि हा आजार तुमचा किंवा हा त्रास तुमचा वाढणार नाही. आणि मैत्रिणींनो, पाळी संदर्भात अजून तुम्हाला कुठले व्हिडिओज हवे असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. पाळी संदर्भात नवीन पाळी येणाऱ्या मुलींना कसं समजवायचं किंवा पेरिमेनोपॉज म्हणजे काय, त्याच्यामध्ये काय त्रास होतात, त्याच्यामध्ये काय उपाय केले जावेत, हे सगळे व्हिडिओज चॅनलवर आहेत, तर ते देखील जरूर बघा. आणि तुम्हाला अजून कुठले नवीन व्हिडिओज हवे असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल, युजफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींबरोबर, तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये, नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.